माणसाचे जीवन दिवसेंदिवस बदलत जाणारी जीवनशैली आणि धकाधकीचे जीवन याचा परिणाम शरीरावर जाणवायला लागतो. त्यातूनच कंबरदुखी व गुडघेदुखी या समस्या वारंवार डोकं वर काढू लाग लागल्या आहेत. यावर काही औषध उपचार केलं तर कंबरदुखी गुडघे थांबत नाही असे अनेकांचे म्हणणे आहे. अशा वेळी बरेच लोक पेन क्लिअर घेत गुडघे दुखीवर तात्पुरते इलाज करतात. मात्र त्याऐवजी हे विसरून जातात की याच्या अतिरिक्त वापराने शरीरावर त्याचा विपरीत परिणाम होऊ शकतो. अशा वेळी कामी येतात ते घरगुती उपाय, या त्यामुळे शरीरावर दुष्परिणाम होणार नाहीत व गुडघेदुखी व कंबरदुखी थांबण्यास मदत होईल. तर आपण जाणून घेऊया यात की कोणते घरगुती उपाय केले तर गुडघेदुखी व कंबरदुखी यावर आपणास आराम मिळेल. एक, जवस. रोज जेवण झाल्यावर बडीशेपऐवजी तुम्ही जवस खा. जवस खाल्ल्याने नव ऊर्जा निर्माण होते. त्याचप्रमाणे गुडघेदुखीचा त्रास कमी प्रमाणात होतो. त्याचप्रमाणे पांढरे तीळ खाल्ल्याने हाडे मजबूत होतात. आपल्याला कंबरदुखी व गुडघेदुखी त्रास कमी प्रमाणात जाणवतो. तसेच एरंड तेल, भाकरीच्या गोळ्यात अर्धा चमचा एरंड तेल घ्या, त्याची भाकरी भाकरी बनवा. रोज दहा ते पंधरा दिवस रोज जेवताना खा, तुम्हाला कंबरदुखी व गुडघेदुखीवर आराम भेटेल. त्याचप्रमाणे बाबळीचे साल पाण्यात टाकून चांगले उकळा. त्या पाण्याने गुडघे जिथे दुखत असतील तिथे टाका. दहा ते पंधरा मिनिटात फरक पडतो. याबरोबर लहान मुलांना जर थंडी वाजून येत असेल तर हा उपाय करून त्यांची थंडी थंडी वर आराम मिळू शकतो. त्याचप्रमाणे तिळाचे तेल, तुमचे गुडघे दुखत असतील तर तिळाचे तेल सकाळ संध्याकाळ थोडे थोडे प्या, त्यावर कोमट पाणी प्या. पंधरा दिवसात गुडघेदुखी थांबण्यास मदत होते. तसेच हळदीच्या दुधाने नियमित सेवन केल्यास कित्येक आजार दूर ठेवण्यास मदत होते. आयुर्वेदिक उपचारामध्ये हळदीला भरपूर महत्त्व आहे. हळदीचे दूध पिल्याने तुम्हाला गुडघेदुखी आणि असह्य वेदनापासून आराम मिळेल. हळदीच्या दुधाला गोल्डन मिल्क असे म्हणतात. हे दूध पिल्यामुळे शरीर शरीर देखील मजबूत राहते. शारीरिक थकवा व ताणतणावसुद्धा कमी होतो.
तसेच कोरफड जेलचा ब्युटी केअर रुटीनमध्ये सर्वाधिक वापर केला जातो. या जेलमुळे त्वचा निरोगी आणि नितळ राहण्यास मदत होते. यातील पोषक तत्वे हाडे व स्नायूसाठी लाभदायक आहेत. शारीरिक दुखणे कमी करण्यास हा लाभदायक उपाय मानला जातो. गुडघेदुखीचा त्रास जाणवत असल्यास कोरफड जेल लावून हळूहळू मालिश करा. या जेलमधील पोषक तत्व त्वचेच्या रोम छिद्रामध्ये पेशीपर्यंत पोहोचतात आणि आपल्याला आराम आराम भेटतो. काप त्याचप्रमाणे काप कापराच्या पाच ते सात वड्या घ्या आणि खोबरे तेलात उकळा. हे तेल गाळून बाटलीत भरा. कंबरदुखीचा उपचार करताना आठवड्यातून दोनदा आपल्या पाठीला मालिश करा. हा हा उपाय सांधेदुखीसुद्धा उपयोगी होतो. त्याचप्रमाणे ऐंशी ग्रॅम मेथी, चाळीस ग्रॅम ओवा आणि वीस ग्रॅम जिरे, कडू जिरे वेगवेगळे भाजून मिक्सरमधून पावडर बनवा. नंतर सगळे मिक्स करून घेणे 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 एका काचेच्या बाटलीत ठेवा. हे हे मिश्रण सकाळी एक चमचा कोमट पा कोमट पाण्याबरोबर घेतल्याने कंबरदुखी तसेच पाठदुखीला आराम आपल्याला भेटतो.